Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
dahiwadi च्या शिरपेचात मानाचा तुरा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक sunilWaghamare यांनी वाढवली rabale police स्टेशनची शान. माण तालुक्यातील dahiwadi सारख्या ग्रामीण भागातून मुंबई इथं police खात्यात भरती होऊन navimumbai पोलिसांच्या शिरपेचात तुरा लावण्याचं काम sunilWaghamare यांनी केलं. सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेले sunilWaghamare यांनी कॉलेज जीवनात उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू म्हणून कामगिरी केली होती. व्हॉलीबॉल खेळाडू ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक हा प्रवास त्यांच्यासाठी तसा सुखकर नव्हता, परंतु अनेक प्रसंगावर मात करत आज police कॉन्स्टेबल ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक असा प्रवास करत वाघमारे साहेब हे navimumbai येथील rabale police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून काम करतात. sunilWaghamare यांनी नवी मुंबईतील rabale police स्टेशनचा कायापालट करून कार्यक्षम अधिकारी व वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी आपली वेगळी ओळख police खात्यात व जनसामान्यात निर्माण केली आहे. या कामात त्यांना आपल्या वरिष्ठांचं मार्गदर्शन लाभलंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात माणदेशातील या तरुणांनी आपल्या कर्तृत्वानं काय घडवलंय ते.
कधी काळी जे ठिकाण लोकांच्या मनात भीतीचं प्रतीक होतं, ते आज जनतेच्या मनात विश्वासाचं, आधाराचं आणि माणुसकीचं स्थान बनलंय. हो, हे परिवर्तन घडलंय rabale M I D C police ठाण्यात आणि या सकारात्मक बदलामागे आहेत माननीय श्री sunilWaghamare, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ज्यांच्या संवेदनशीलतेने, कार्यतत्परतेने आणि लोकाभिमुख दृष्टिकोनामुळे हे police ठाणं लोकांच्या हृदयात आपलं खास स्थान निर्माण करू शकलंय. sunilWaghamare साहेबांनी police ठाणं या संकल्पनेलाच एक नवा माणुसकीचा स्पर्श दिलाय. त्यांच्या प्रयत्नातून हे ठाणं आज केवळ तक्रारींचं निवारण करणारी जागा राहिली नाहीये, ते एक सामाजिक बांधिलकी जपणारं केंद्र बनलंय. हे यश केवळ त्यांचं वैयक्तिक नाही, तर navimumbai police आयुक्त माननीय श्री मिलिंद भारंबे साहेब, police उपायुक्त माननीय श्री पंकज डहाणे साहेब आणि सहाय्यक police आयुक्त माननीय श्री आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाघमारे साहेबांनी हे ठाणं एक आदर्श म्हणून उभं केलंय. आज rabale M I D C police ठाणं नागरिकांच्या तक्रारी तत्काळ ऐकून तातडीने कार्यवाही करतं. महिलांसाठी मोफत शिवण प्रशिक्षण, त्यांना आर्थिक स्वावलंबनाकडे नेणारं सशक्त पाऊल. विद्यार्थ्यांसाठी फ्री संगणक प्रशिक्षण, भविष्यासाठी डिजिटल तयारी. सायबर गुन्ह्यांसाठी स्वतंत्र विभाग, स्मार्ट पोलिसिंगची अंमलबजावणी. police कर्मचाऱ्यांसाठी अत्याधुनिक जिम, त्यांच्या आरोग्याची संवेदनशील काळजी.
सुंदर गार्डन, मानसिक शांततेसाठी साकारलेलं हरित आश्रयस्थान. अभ्यागत कक्ष, जिथे प्रत्येक नागरिकाला मिळतो आपुलकीनं आणि आदरानं भरलेला अनुभव. हे सर्व शक्य झालंय कारण वाघमारे साहेबांनी पोलिसिंग या शब्दात माणुसकी, संवाद आणि सहकार्य यांचा समावेश केलाय. हे फक्त कायदा अंमलात आणत नाहीत, ते जनतेशी जोडतात विश्वासानं, समजुतीनं आणि संवेदनशीलतेनं. आज rabale police ठाणं हे फक्त एक प्रशासकीय यंत्रणा नाही, ते आहे जनतेसाठी विश्वासाचं दुसरं घर, जिथे प्रत्येक नागरिक निश्चिंतपणे म्हणतो, इथे मी सुरक्षित आहे, इथे माझं ऐकून घेतलं जातं, इथे मला न्याय मिळतो. माननीय श्री sunilWaghamare एक खऱ्या अर्थानं सजग अधिकारी, ज्यांनी rabale एमआयडीसी police ठाणं सेवा, सुरक्षा आणि विश्वासाचं जिवंत प्रतीक बनवलंय.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.